एकीकडे सूर्य मुंबई ठाण्यासह संपूर्ण महाराष्ट्राला अक्षरशः भाजून काढतोय, त्यातच दिलासा देणारी एक बातमी आली आहे. भारतीय हवामान खात्याने हा अंदाज व्यक्त केला आहे. यावर्षी सरासरीहून अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशात सरासरीच्या 106% पाऊस पडू शकतो. पावसाळा सुरू झाल्यावर अल्निनोचा प्रभाव संपलेला असेल. भारतीय हवामान खात्याने आज मान्सूनबाबत पहिला अंदाज जाहीर केला. हवामान खात्याच्या माहितीनुसार जून ते सप्टेंबर राज्यामध्येही चांगला पाऊस पडेल, तसंच सामान्यपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. देशाच्या 80% भागात सरासरीहून अधिक पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यंदा देशात मान्सून सामान्यपेक्षा अधिक राहण्याचा अंदाज आहे. सरासरीपेक्षा मान्सून 106% अधिक राहण्याची शक्यता आहे. जून ते सप्टेंबर दरम्यान राज्यात चांगला पाऊस पडू शकेल. 5 जून ते 30 सप्टेंबर या कालावधीत 106% पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. देशाच्या 80% भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. तर राज्यात एकीकडे पावसाचा अंदाज व्यक्त झालेला असतानाच आज मात्र तापमान जे आहे ते जास्त पाहायला मिळालं. पनवेलमध्ये 43.1, जळगावात 41.5, ठाणे आणि अकोला प्रत्येकी 41, पुण्यात 40.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. नाशिकमध्ये 40.4, चंद्रपूर 40 अंश, सांताक्रूज 37.9 आणि कुलाब्यात 34.7 अंश सेल्सिअस इतकं तापमान नोंदवण्यात आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.